नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस रोजी कारला येथे बेलदार गवंडी सगर या जातीचा सामूहिक अ, विवाह अ, सोहळा अ, संपन्न झालेला आहे. या सोहळ्याला मध्ये नवीन जोडप्यांनी विवाह बंधनात अडकून नव्या आयुष्याची सुरुवात केली आहे. या विवाह सोहळ्यामध्ये राजा भगीरथ नवतरुण मित्रमंडळ, गावातील प्रतिष्ठित वेगळे व्यक्ती, सामाजिक कार्य करणारे कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते व गवंडी समाजातील सर्व प्रतिष्ठित नागरिक यांनी या विवाह सोहळ्याला लग्न लावण्यासाठी एकत्र जमले आहे. यामधून हा उपक्रम जेव्हा अशा प्रकारे दहा ते वीस वर्षापासून गवंडी समाज कारला येथे एकत्र घडून आणतो विवाह सोहळा आणि यामधून जी होणारी आर्थिक बचत आहे हे खरोखरच गोरगरिबाचं अ, कल्याण या एकत्र विवाह सोहळ्यामधून कमी होते. आणि हा विवाह सोहळा करतेवेळेस इथं कसल्याच प्रकारे तंटा, वाद विवाद अशा प्रकारे काहीच घडून येत नाही किंवा दिसून येत नाही. त्यामुळे वीस ते तीस वर्षापासून हा सामूहिक विवाह सोहळा या जातीमध्ये अ, केले जाते. हा उपक्रमामुळे सामाजिक एकता आणि समानतेचा संदेश पसरला असून अनेक कुटुंब आनंदाचे क्षण अनुभवता आले. आयोजकांनी जर पुढीच अशाच प्रकारे वार्षिक सोहळा आयोजित करण्याची घोषणा खरोखरच करण्याची गरजेचं आहे. त्यामुळे हा सम समाज विखुरलेला आणि महाराष्ट्रामध्ये या समाजाची ओळख राजा भगीरथ वंशज म्हणून होत असते. खरोखरच हा विवाह सोहळा अतिशय उत्कृष्टतेने संपन्न झाला आणि या विवाह सोहळ्यामध्ये जे सर्वच गावातील नागरिक म्हणा, इतर सर्वच मंडळी यांनी मोलाचे सहकार्य आणि हित केले. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम.